पाथर्डी तालुक्यातील मोहोज खुर्द येथील मानवसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं प्राध्यापक डॉक्टर सुनील देविदास मतकर, एक गुणवंत शिक्षक, यांनी आपल्या संकल्पनेतून जगमित्र गुरुकुल प्रेरणादायी करून दाखवले आहे. आजपर्यंत त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. तसेच महाराष्ट्र राज्य, कर्नाटक राज्य आणि गोवा राज्य या तिन्ही राज्याच्या वतीनं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मतकर सरांचा त्यांच्या कार्याबद्दल गौरव झालेला आहे. त्याचप्रमाणे तत्कालीन गृहमंत्री माननीय श्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या हस्ते देखील त्यांचा सत्कार झालेला आहे. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे, पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते देखील मतकर यांच्या कार्याचा गौरव झालेला आहे. मानव सेवा संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी अनेक चांगले उपक्रम मतकर सरांनी पाथर्डी येथे राबवले आहेत. नेहरू युवा केंद्राकडून घेण्यात आलेल्या स्वच्छता अभियानात पाथर्डी तालुक्यात प्रथम क्रमांक मानवसेवा प्रतिष्ठानला मिळालेला आहे. मोहोज खुर्दचे नाव संपूर्ण जिल्ह्यात उज्ज्वल केलं ते मतकर सरांनी. श्रीराम संस्कार केंद्र 2011 साली सुरू झालं. जय बजरंग व्यायामशाळा 2014 साली सुरू झाली. व्यसनमुक्ती केंद्र 2017 साली सुरू झालं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी गायन, वादन व नृत्याचे प्रशिक्षण दिले जाते. संगणक प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना संगणक प्रशिक्षण दिलं जातं. निवारा बालगृह 2014 साली स्थापन झाले. विद्यार्थ्यांना पुस्तकाची गोडी निर्माण व्हावी म्हणून वाचन संस्कृती वाढावी या हेतूने मानव सेवा सार्वजनिक वाचनालय 2015 साली सुरू केलं. संस्थेचा पत्ता: मानव सेवा प्रतिष्ठान, मोहोज खुर्द, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यादेवी नगर.
प्रथमतः मी हा माईक तर पहिल्यांदाच हातात घेते. सर हे माझे गुरु, माझ्यानंतर मुलांचे पण गुरु माझ्या. आणि मुलांना मी तर हेच सांगेल की सर म्हटले तर कुठल्याही प्रकारची श्रद्धा आणि माणूस आपण म्हणतोय ती इच्छाशक्ती खूप प्रबळ असावी लागते. कारण मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते की माझा मुलगा हा झाल्यापासून आजारी होता. तो जगल हा हे कोणीच आता अख्ख्या पंचक्रोशीत कोणी जगल म्हणून म्हणतच नव्हतं. पण तो आज BAच्या लास्ट इयरला आहे आणि त्याला पुढं लॉ करायचं आहे. म्हणजे तुम्ही पाहताल त्याची कंडिशन, सरांना माहिती आहे की तो खूप म्हणजे त्याचं वय आहे आता रनिंग 21 चालू आहे, पण तो हाईटला वगैरे कमी, पण त्याची इच्छाशक्ती खूप प्रबळ आहे. त्याच्यामुळं अध्यात्म हे तुम्ही म्हटलात असं की मेडिटेशन, तर मी पण 3:30ला कंटिन्यू उठून आमच्याकडे पण मेडिटेशन केलं जातं. म्हणजे इनफॅक्ट मी तरी करतेच. आणि माझ्यामुळं मुलगा पण एवढा निगेटिव्ह होता, पण एक असं लक्षात आलं की श्रद्धेमध्ये खूप ताकद आहे. आणि त्याच्या स्वभावामध्ये, त्याच्या पूर्ण याच्यामध्ये त्याला कंटिन्यूस उलटी, दिवसाआड उलटी होते, होते म्हणजे होतेच. पण आता म्हणजे माहिती नाही श्रद्धा किंवा आपली इच्छाशक्ती, त्याची इच्छाशक्ती म्हणा, पण त्याच्यामध्ये खूप बदल झालाय. त्याच्यामुळेच म्हणजे अध्यात्म ही आणि आपल्या ह्या संस्काराबरोबर, शिक्षणाबरोबर अध्यात्म आणि आपली इच्छाशक्ती पण खूप प्रबळ असावी लागते.
धन्यवाद.
आम्हाला ऑर्डर केले की बाकी तालुक्यामध्ये जे काही बालगुरू आहे त्यांना जाऊन भेटी द्यायचे आहे. तर ते आज नेमकं योगायोग मी नेमकं मी आलो आणि मॅडम पण आले आणि एक छोटासा कार्यक्रम झाला, त्यात माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सरांचे ऋणी राहील. आणि सरांनी सांगितलं त्यांची संस्था विना अनुदान याच्यावर चालू आहे, त्यांनी मग खूपच कठीण परिस्थितीमध्ये त्यांचं काम कार्य चालू आहे. त्या संस्थेला म्हणजे माझ्या कोणी शुभेच्छा, त्यांचं काम असंच पुढं चालू राहावं. त्यांना पण आता जे बालकल्याण समिती त्यांचे मुलांना मान्यता मिळालेली आता या वर्षीपासून मिळाली आहे सर, तर मग त्यांनाही आता अनुदान चालू होईल आता समजा मुलांना. एवढंच बोलून थांबवतो मी.
धन्यवाद. धन्यवाद.
पत्रकार निरंजन देशमुख, महाराष्ट्र राज्य.